सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिपनगर वीज निर्मिती केंद्रात चोरीच्या प्रमाणात वाढ, चोरांचा मोर्चा आता देवस्थानातील वस्तूंकडे. दिपनगर तालुका भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र दिपनगर येथील कामगार वसाहतीत व परिसरात काही दिवसांपासून बॅटरी का चार चाकी वाहनांचे सिम्बॉल, पेट्रोल अशा वस्तूसह दिपनगर मधील देवस्थानातील भंगार चोरीला जात असून चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सतत चोरीच्या घटनांमुळे वसाहतीमधील कर्मचारी त्रस्त झालेले आहे. दिपनगर कामगार वसाहतीमध्ये प्रवेश करण्यासाठी दोन प्रवेशद्वार आहेत. एक पाचशे मेगावॅट तर दुसरा फेकरी दोनशे मेगावॅट गेट. या दोघीही प्रवेशद्वारावर सुरक्षा सुपरवायझर व मेस्को गार्ड तैनात केलेले आहे. या चोरीमध्ये परिसरातील अल्पवयीन मुलांचा जास्त सहभाग असल्याने त्यांच्यावर कोणी लवकर संशय घेत नाहीये. दिपनगर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे कैद तर होतात, मात्र सुरक्षा विभागाकडून त्याची चौकशी केली जात नाहीये. यामुळे कुठेतरी पाणी मुरत असल्याची चर्चा व कुंपण तर शेत खात नाही ना, असे उलटसुलट प्रश्न कर्मचाऱ्यांच्या मनात पडलेले आहे. शिवाय प्रत्येक प्रवेशद्वारावरती सीसीटीव्ही फुटेज कॅमेरा लावलेले असे असतानाही वसाहतीमधील चोरटे भंगार बाहेर नेतात तरी कसे? तरी कामगार वसाहतीमध्ये सुरक्षा विभागाकडून गस्त देखील केली जाते, मात्र ही गस्त तात्पुरती असते की काय? यांच्या नजरेतून चोरटे पसार होतात तरी कसे? यामुळे परिसरातून व कर्मचाऱ्यांमधून प्रशासनाविषयी संताप व्यक्त केला जात आहे. सीसीटीव्ही कॅमेरे तपासले जात नाही. दिपनगर वसाहत हे प्रतिबंधक क्षेत्र आहे असे असताना जर करोडो रुपयांचे कंत्राट सुरक्षा रक्षक या कंपनीला देण्यात आले असून सुद्धा चोरांचे प्रमाणात जास्त वाढ होते. चोऱ्या रोखण्यास त्यांना सपशेल अपयश आलेले आहे. चोरीचे प्रकार थांबविण्यासाठी त्यांच्या जागी दुसऱ्या अधिकाऱ्याची नेमणूक करावी अशी मागणी वसाहतीतील कर्मचाऱ्यांकडून होते. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी सुमित निकम, भुसावळ.